नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब जर्नीमध्ये आणि शुभ सकाळ. 8 वाजले उठायला. आज पण आज आपल्याला ऑफ आहे, आज उद्या बाहेर जायचं आहे, काम आहे जरा. पण त्याआधी आता उठलो तर फ्रेश वगैरे होऊ आणि थोडं जिमला जाऊन येऊ, कारण 2-3 दिवस झाले घरी येणं जाणं आहे, त्यामुळे जिम काय होत नाहीये. तर चला फ्रेश वगैरे होऊन आणि जिमला जाऊ.
जिया जले जा जले, जिया जले जा जले, नैनो तले धुआं चले धुआं चले.
പുഞ്ചിരി തഞ്ചിക്കൊഞ്ചിക്കോ.
मित्रांनो, आपण आता जिममध्ये आलेलो आहे. जिममध्ये एंट्री झाली आता आपली. मला आवाज येत नाही वरती काय जिममध्ये आहे का नाही कोण बघावं लागा. चला आज चेस्ट ट्रायसेप मारू, नाही तर बॅक बायसेप. मित्रांनो, सगळी जिम एम्प्टी आहे, हे बघू शकता तुम्ही, कारण आज संडे आहे. मला पण माहित नव्हतं रे, उठलो उठलो डायरेक्ट इकडे आलो. तर चला बरं झालं, एक संडेचं कोण नसतं ना जिममध्ये. आता आपण मित्रांनो, आपली जिम वगैरे झालेली आहे आणि आपल्या माईकची ना चार्जिंग संपली, त्याच्यामुळे डायरेक्ट आता असंच ब्लॉक करावा लागतोय. I hope आवाज वगैरे येत असेल प्रॉपर, कारण मी अजून बाहेर नाही गेलेलो, जिममध्येच आहे. चला जाऊ, भेटूया डायरेक्ट रूमवर. मित्रांनो, आता आपण आलो आहे हॉस्टेलला. चला आता नाश्ता वगैरे करून घेऊ. नाश्त्याला आता काय आहे, उपमा आहे आणि एक बनाना आहे. तर चला खाऊन घेऊ. क्या पवित्रा भाई, क्या चल रहा है? हाँ, नाश्ता आपला झालेला आहे. आता जाऊया रूममध्ये आणि आंघोळ वगैरे करू. बाहेर जायचं आहे आज, घरचे येणार आहे, काम आहे जरा. चला आवरू.
उघडा रे दरवाजा. मित्रांनो, रूम मध्ये आलोय आणि रूममेट बघा भाऊ. बाप रे, आपल्या ब्लॉगचा इफेक्ट हा भाई. पेंग्विन काय वाचतंय brother?
यार Yadav.
Mitochondria is the power house of the cell हे वाचतंय ब्रदर सध्या. Mitochondria is the power house of the cell. बस एवढंच वाचणार आहे आणि झोपणार थोड्या वेळ. मित्रांनो, आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आपण नाश्ता वगैरे पण केलता. आज संडे आहे तर बघू, चला घरचे येणार आहे, थोडं काम होतं तर तिकडे जाऊ. आज उद्या सुट्टी आहे आपल्याला.
वाघ वाघ चाललाय ड्युटीला. ए दिहाडी कामगार, दिहाडी कामगार संघटना. हर्षा, सुट्टी रे मला. हा वाघाची किती पण फाटून आता देऊ दे, पण वाघ ड्युटीला जाणार, जाणार म्हणजे जाणार. कसं आहे शूज बीज, स्केचर. हर्षा बोल ना काहीतरी भाऊ. हम्म? अ?
तर मित्रांनो, आपले घरचे वगैरे सगळे येणार आहे, थोडं काम आहे महत्त्वाचं एक. चला जाऊया आता, किती वेळ लागतं काय माहिती. फायनली आपलं काम झालेलं आहे आणि आता आपण गावाकडे आलो होतो. आता गाडी घेऊन येणार रांजणगावमध्ये, गाडी घेऊन डायरेक्ट घरी जायचं आहे, उशीर झालाय. तर चला जाऊया मग आता. मित्रांनो, रात्रीचे ना 10:30 11 झालेत आणि तुम्हाला म्हटलं होतं मी घरी चाललेलो आहे गावाला, एक काम होतं, पुण्यातून घरी चाललोय आता. आणि हे पाहू शकता तुम्ही इथं हा डॅम आहे आणि असली घाण थंडी सुटली आहे. आम्ही थोडा वेळ थांबलोय जरा, कारण पुढे ना गावाकडे म्हटले होते की बिबट्या बिबट्या येतोय, त्यामुळं पप्पाला म्हटलं भाऊ येता का लवकर, तरी आम्ही लाईट लावून थांबलेलो आहे. पुढं आम्हाला काहीतरी ना अचानक जाताना दिसलं, तरी आम्ही आता जाणार आहे. चल रे हळूहळू जाऊ. हे बघू शकता इकडे ना फुल डॅम आहे डायरेक्ट. तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या शेताला सगळं पाणी बिणी ना इकडून जातं, पण इकडे आहे ना पाणी बिणी असल्यामुळे ऊस जास्त झाला लोकांचा आणि ऊसात आहे ना हे रान चित्राब आहे ना मोकार झालेत, त्यामुळे आता आम्हाला जरा सेफली जावं लागणार आहे. पुढून एक गाडी येते, तेवढा एक आधार आहे भाऊ. हे लांब लाईट दिसला असेल तुम्हाला एक इकडे पुढं. तर चला भाऊ जाऊ, आधाराने जाऊ. घरी पोहोचलो तर करतो भाऊ पुढचा व्हिडिओ रेकॉर्ड, नाही तर काय इथूनच राम राम घ्या. मित्रांनो, फायनली आपण आत्ता आहे ना घरी पोहोचलोय, फ्रेश वगैरे झाले जरा आणि आता भेटू उद्या. Thank you so much for watching. आज आमच्यासोबत एक सीन झाला आहे, ते तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे जे गावाकडे राहतात ते सेफली सगळं करा, बिबट्या कधी पण कुठं पण येऊ शकतो. तर चला, thank you so much for watching, bye. Subscribe करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा.